माझ्या सगळ्या youtube मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे चालू आहे कपाशी लावायची कामं. थोडंसं ऊन कमी झालं वा आणि वारं सुटलं, आभाळ आलं, तर आता हे शेती कामे आमची चालू झाली. तर बघू शकता इकडे कपाशी लावायला बायका आलेल्या आहे. तर कपाशी लावल्यानंतर लगेच मोटर चालू करून त्याला पाणी लावलं, कारण इतका असा काही पाऊस झालेला नाही आहे आणि त्या ब्याला लगेचच पाणी लागतं. तर आमचे जे कामावाले मामा आहेत त्यांनी लगेच पाणी लावलं आणि मस्त अशी कपाशी भरून भरून घेतली. आमच्याकडे तर सगळ्या भागात आता कपाशी लावायला चालू चालू झालेली आहे. आता मी आली आहे घरी आणि दुपारचे दोन अडीच वाजले होते, भूक लागली होती. तर काही सकाळच्या शिळ्या पोळ्या होत्या, त्या पोळ्यांचा आता मी भुगा करणार आहे. त्यासाठी इकडे कांदा कापला, मिरची आणि त्या भुगांचा असा बारीक चुरा केला आहे. तर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. मीठ मिरची सगळं मी असं परतून घेतलं. आणि कोण कोण भुगा करते असं शिळ्या पोळ्यांचा, खरंच खूप छान लागतो, पोह्यांसारखा मस्त असा लागतो. आणि मस्त असा भुगा केला, त्याच्यामध्ये थोडेसे थोडेसे शेंगदाणे, हळद वगैरे सगळा मसाला टाकून मस्त असा भुगा केला. आणि खरंच आमची तर खूप आवडतो, तुम्हीसुद्धा नक्कीच करत असाल. खरंच खूप छान असा भुगा लागतो. आम्ही त्याला भुगाच म्हणतात, कोणी त्याला पोळ्यांचा चुरमासुद्धा म्हणतात. तर असा तो भुगा केला आणि संध्याकाळी सगळं गायांचं शेण पाणी स्वयंपाक सगळं आवरलं. पण आज काय रोज रोजच ते व्हिडिओ टाकायचे म्हटल्यावर मग आज काही टाकले नाही. आणि संध्याकाळी आठ वाजता आम्ही आमच्या घराच्या शेजारी म्हणजे जवळ एक किलोमीटरवर मुसलमानांच्या लोकांची यात्रा भरते, त्या यात्रेला गेलो. तर ह्या यात्रेला पाच एक पाच पोळ्यांचा मलिदा किंवा गोड भात असा नैवेद्य नेतात. आणि मुस्लिम असले तरी हिंदू लोकही त्याची खरंच आमच्या इकडे तर खरंच खूप पूजा करतात आणि थोडीफार अशी जत्रा तेथे भरली जाते. तर तेथे आम्ही काही फोटोशूटसुद्धा केले. आम्ही आम्ही सगळ्याजणी स्वयंपाक वगैरे करून गेलो होतो संध्याकाळच्या वेळेस.
साहब ये भी यहाँ पे आए हैं, उनका भी यहाँ पे इस्तेकबाल किया जाता है और उनके साथ आए हुए तमाम मेहमानों का हजरत सैयद शब्बीर।
खूप असा आवाज होता ना, त्यामुळं मी व्हिडिओचा आवाज पूर्ण कमी केलेला होता. तर बघू शकता इकडं मुलांनी काहीच घेतलं नाही, कारण की एक महिन्यापूर्वी आमची इकडे खूप मोठी जत्रा झाली, त्याच्यामध्ये मुलींनी भरपूर असं खरेदी केलं होतं आणि आता महाग पण खूपच होतं, त्याच्यामुळं फक्त गोळा खाल्ला आहे. बघू शकता इकडे आम्ही सगळे गोळा खातोय. त्याच्यानंतर काय मिरवणूक आली आणि खूप असा आवाज येत होता आणि खूप साऱ्या कव्वाल्या चालू होत्या.
ज़माने में बात है ख्वाजा तेरे करम से ज़माने बात है, बंदे को नाज है कि तू बंदा नवाज।
तर आम्ही काही कव्वाल्या वगैरे ऐकल्या नाही आणि गोळा वगैरे खाल्ला थोडासा, मुलांनी नाश्ता काही खाल्लं आणि दर्शन घेऊन आम्ही घरी आलो. तर खरंच आमच्या गावामध्ये हिंदू मुस्लिमाचं खरंच खूप ऐक्य आहे. खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.